शिरोली एमआयडीसी परिसर गुन्हेगारीच्या विळख्यात, सर्वत्र बेकायदेशीर धंद्यांना ऊत, पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी. पोलीस प्रशासनाचे गुन्हेगारांना भय राहिले नसल्याने तडीपार गुंड देखील मोकाट वावरत आहेत. तर गांजा, मटका, तीनपानी, जुगार अड्डे, नशेली गोळ्या, गुटख्यासारखे अवैध व्यवसाय करणारे मात्र सुसाट आहेत. तेही पोलिसांच्या नाकावर टिच्चून गावात ताटमानेने फिरताना दिसत आहेत. पोलिसांचे भय राहत नसल्याने परिसरात अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. इतकेच नव्हे तर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांकडून अभय दिले जात असल्याचा सूर आता नागरिकांकडून उमटत आहे. हद्दीत झालेल्या घटना व वाद हे डायरीवर न येता परस्परच मिटवून टाकले जात आहेत. परिणामी पोलिसांची भीती राहिली नसल्यामुळे गजबजलेल्या वस्तीत दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करण्यापर्यंत या लोकांची मजल गेली. हे वेळेवर आवरले नाही तर या परिसराचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही, अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. सांस्कृतिक, प्रगतशील, राष्ट्रीय खेळाडू, जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू अशी ओळख असणाऱ्या पुलाची शिरोली तालुका हातकणंगले गावचा राज्यासह देशपातळीवर नावलौकिक आहे. याच नावलौकिकास काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून ग्रहण लागल्याने सांस्कृतिक, प्रगतशील, राष्ट्रीय खेळाडू, जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून अशी ओळख नामशेष होते की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. राजकारणातून प्रशासनास दबदबा निर्माण करणाऱ्या पुढाऱ्यांचेही भय गुन्हेगार व पोलीस प्रशासन राहिलेले नाही. त्यामुळे गुन्हेगारी वेगाने वाढत चालली आहे. त्यामध्येही रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्या टोळक्यांपासून एखाद्या संदेशाद्वारे नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. शिरोली पोलीस ठाण्यात अनेक गुन्हेगार व अवैध व्यवसाय करणाऱ्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असतो. एखाद्या अधिकाऱ्याचा वाढदिवस असो की प्रमोशन असो, त्यांचा फोटो आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर लावून आमचे मार्गदर्शन असा मजकूर टाकून आपण किती पोलिसांच्या जवळचे आहे हे जनतेला दाखवण्याचा अट्टहास अनेकजण करीत असतात. हे लोक पोलिसांच्या एवढ्या जवळ असतील तर या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची गुन्हेगारी रोखणार तर कधी? वर्षभरात कित्येक गुन्हे डायरीवर नोंदवले आणि कित्येक मध्यस्थीने परस्पर मिटले याचे गणितच नाही. ही आकडेवारी केवळ वाढती गुन्हेगारी दर्शवत नाही तर समाजातील अस्थैर्य अधोरेखित करीत आहे. पारंपरिक स्वरूपाच्या चोरी, दरोडा, खून, मारामाऱ्या घटनांबरोबरच आर्थिक फसवणूक, महिलांचा विनयभंग या घटना वाढल्या आहेत. यांचे एकच कारण म्हणजे परिसरात गांजा, नशेली गोळ्या या मादक पदार्थाच्या आहारी जाऊन नशेत अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. त्यामुळे छोटी मोठी गुन्हेगारी डोके वर काढत आहे. या सर्वांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी जागृत व्हावे लागेल अशा भावना नागरिकातून व्यक्त होत आहेत.